गेल्या 5 दिवसांपासून नांदगाव शहराजवळील हिसवळ बुद्रुक शिवारात आमदार सुहास कांदे आणि अंजुम कांदे यांच्या प्रयत्नातून शिवमहापुराण कथा सुरू आहे. कथेला राज्य आणि परराज्यातील 5 ते 6 लाखांवर भाविकांनी उपस्थिती लावली. एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून आमदार सुहास कांदे यांनी तसेच विविध सामाजिक संस्था स्वयंस्फूर्तीने सेवा बजावत आहे. नांदगाव शहरातील पत्रकार बांधव आणि नांदगाव नगर परिषदेच्या वतीने भाविकांच्या आरोग्याची काळजी घेत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. शिवमहापुराण कथेच्या निमित्ताने लाखो भाविक रेल्वे, बस, खाजगी वाहनाने शहरात दाखल होत आहे. आमदार सुहास कांदे यांच्या वतीने शहरातून कथास्थळापर्यंत जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर सकाळपासून रात्रीपर्यंत अन्नछत्र चालू आहे. रविवारी सुमारे 1.5 लाखांवर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात आमदार सुहास कांदे, अंजुम कांदे स्वतः जातीने भोजन कक्षात जाऊन लक्ष घालताय. भाविकांना रोज वेगवेगळ्या प्रकारचा मेनू उपलब्ध करून दिला जातोय. शेकडो सेवेकरांचं सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक अहोरात्र परिश्रम करताय. नांदगाव शहरातील पत्रकार बांधवांनी सामाजिक बांधिलकी जपत नांदगाव नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमानाने कथा परिसरात स्वच्छता सेवा देत खारीचा वाटा उचललाय. यावेळी पत्रकार सुरेश शेळके, अनिल आव्हाड, महेश पेवार, विजय बडोदे, सुहास पुणतांबेकर, राजेंद्र जाधव यांच्यासह नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वाल्मिक गोसावी, सुदेश पेवाळ, प्रकाश गुडेकर, शंकर गुदे, पवन चव्हाण यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. Jan Jagar Marathi साठी महेश फेवाल, नांदगाव.